नमस्कार, मराठी उखाणे या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. थोडासा गूळ घ्यायचा, थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, तुमच्याप्रमाणे तुम्हाला कितपत बनवायचे त्याप्रमाणे घ्यायचे. मी थोडासा गूळ घेतलेला, थोडासा शेंगदाणे. पातेले ठेवायचे, पातेल्यात चांगलं असं बारीक आचेवर चांगल्या पद्धतीने असे लालसर होजेपर्यंत त्याला भाजून घ्यायचे. मग त्याचे टरफल काढायचे. टरफल असं थोडंसं थंड झाल्यानंतर टरफल काढायचे, जास्त नाही, थोडेफार काढले तरी चालते. थोडेफार पौष्टिक असतात. टरफल जर असेल तर पौष्टिक शरीरासाठी असतात, असायला पाहिजे. मी काढून घेतली आणि टरफलं काढायला आपल्याला खूप अवघड जाते. तुम्ही हे पद्धत बघू शकताय काढण्याची, बघू शकताय कसे निघतात लगेच लगेच आणि काढल्यानंतर घरभर पसरतात. त्यामुळे ही पद्धत अति उत्तम आणि सोपी पद्धत. चला तर मिक्सरच्या घाण्यात थोडासा गूळ आणि थोडेसे शेंगदाणे लावून घेऊ. बघूया, थोडंसं जास्त जाड जाड ठेवायचं, कारण का पतलं झालं तर खायला नाही होत लाडू. ही बघा अशा पद्धतीत काढून घेतले, लाडू पण बनवले. हे बघा कसला झाला, एकदम असा मस्त दाबून चांगला, काही न वापरता फक्त गूळ आणि शेंगदाणे ह्या दोन्हीच पदार्थानं बनवलेला गुळाचे लाडू. दाबून असा घट्ट बनवून घ्यायचा. तर बघू शकतोय झाले आपले गुळाचे लाडू. हे बघा, बघू शकताय कसे झाले मस्त असे गुळाचे लाडू. खायला बी पौष्टिक आणि चांगले असतात, खाणे शरीरासाठी योग्य आणि उत्तम असतात.